अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये दोन रुग्णांचे अत्यंत दुर्मिळ रक्तस्रावाच्या स्थितीत यशस्वीपणे प्राण वाचवण्यात आले. 74 वर्षीय संपत दिवे आणि 40 वर्षीय मयूर केदारी यांना गंभीर रक्तस्राव आणि चक्कर येण्याच्या तक्रारीनंतर तातडीनं दाखल करण्यात आले. डॉक्टर संदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर संदीप सारंग खडके, डॉक्टर अपूर्वा पोथरकर यांनी करण्यात आलेल्या एंडोस्कोपीत हिमोसक्कस पॅनक्रियाटिकस या अत्यंत दुर्मिळ आजाराचे निदान झाले. तात्काळ कॉइलिंग पद्धतीने रक्तस्राव नियंत्रित करण्यात आला. इंटरव्हेन्शन रेडिओलॉजिस्ट डॉक्टर अमोल भालेकर यांचे या उपचारात महत्त्वपूर्ण योगदान होते. या उपचारानंतर दुसऱ्या दिवशी रुग्णाची प्रकृती स्थिर झाली. ICUमधून वॉर्डमध्ये हलवण्यात आले.
आपल्याकडे रक्तस्रावाचे असे तर अतिशय दुर्मिळ अशा कारणामुळे, म्हणजे एक हिमोसकस पँक्रियाटिकस हा आजार आहे जो अतिशय दुर्मिळ आहे, ज्यामध्ये पेशंट रक्तस्राव, ब्लड प्रेशर कमी होणं या कारणांमुळे इमर्जन्सी विभागात येत असतो. तर ह्या आजाराचे चार रुग्ण आम्ही मागच्या एका महिन्यात ट्रीट केले, ज्यामध्ये एंडोस्कोपी करून त्याचं निदान करणं, त्याचं कॉईल एम्बोलायझेशन करणं आणि पेशंटला एक कॉईल एम्बोलायझेशननंतर तत्काळ स्टॅबिलाईज करून त्या पेशंटला 1.5 ते 2 दिवसातच डिस्चार्ज करणं, अशा प्रकारचा कोर्स या पेशंटचा होता. तर हा रक्तस्रावासाठी आपल्या अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये अतिशय अत्याधुनिक दर्जाचे उपकरणं असून कुठल्याही प्रकारचा रक्तस्राव हा आम्ही मॅनेज करू शकतो. आणि त्यात हा हिमोसकस पँक्रियाटिकस हा अतिशय दुर्मिळ अशा आजाराचे चार रुग्ण येणं म्हणजे ही खूपच टर्शरी केअर सेंटर असण्याचं हे लक्षण आहे आणि त्या सगळ्याच रुग्णांना आम्ही बरे करू शकलो याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. ती होणं मोठ्या प्रमाणात किंवा कासं संडासाला होणं किंवा चक्कर येणं किंवा चालल्यानंतर दम लागणं, अशा सिमटम्सने हे पेशंट प्रेझेंट होतात. पण बऱ्याच पेशंटमध्ये रक्ताची उलटी ही दिसून येते मोठ्या प्रमाणात आणि लगेचच त्याच्यामुळे ब्लड प्रेशर हा कमी होत असतो.
ऑगस्ट महिन्यात अशा चार दुर्मिळ रुग्णांवर यशस्वी उपचार करण्यात आले असून प्रगत तंत्रज्ञान आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीममुळे हे शक्य झाले आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.